मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत. बघा, आपणाला अजिबात घाबरायचं नाही. या गिरावटीला आपणाला अजिबात घाबरायचं नाही आणि या घाबरून आपलं स्टॉकमधून एक्झिट व्हायचं नाही. चांगल्या चांगल्या प्रॉफिटेबल आपण कंपन्या जे इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेल्या, आपण पोर्टफोलिओमध्ये ज्या ॲड करून ठेवलेल्या आहेत, तर त्या कंपन्यांना अजिबात घाबरायचं नाही. आपल्या जर जर कड फंड असेल तर आपण थोडीशी थोडीशी आणखीन आपल्याला कॅपिटल ॲड करायची आणि त्या कंपन्यासोबत आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं आहे. मित्रांनो, अशी पहिलीच वेळच नाही की मार्केट आता गिरावटमध्ये जास्त प्रमाणात दिसते. अशी पहिलीच वेळेस नाही की मार्केट बऱ्याच प्रमाणात आपल्याला क्रॅश दिसते. असे कितीतरी वेळ येऊन गेलेत की मार्केट बरेच वेळेस क्रॅश झालं आणि त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीनं परत मार्केट वर जाण्याचा, परत बऱ्याच दिवसांनी लगेच मार्केट वर गेलेलं दिसून येते. तर कुठल्याच कंपनीमध्ये किंवा कुठल्याच सेक्टरमध्ये यातली भयानक गिरावट नसते, ती काही टेम्पररी गिरावट असते. आणि बघा, आपले एकच स्टॉक आणि आपलाच पोर्टफोलिओ आज नव्हे तर ऑल इंडियामध्ये सगळ्याचा पोर्टफोलिओ आज डाऊन जाताना दिसतात चांगल्या पद्धतीनं. बराच आज आपल्याला पोर्टफोलिओ डाऊन जाताना दिसतात बऱ्याच जणांचा, बरोबर आहे. पूर्ण पूर्ण एक नव्हे तर पूर्ण सगळे सेक्टर किंवा सगळे इंडेक्ससुद्धा आज खाली जाताना आपल्याला दिसून आलेत. तर मग या इंडेक्समध्ये आपण एवढं अपॉर्च्युनिटी शोधायची आणि एवढं मार्केट खाली पडताना आपण या याच्यामधून अपॉर्च्युनिटी शोधून आपल्याला लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्याला भरघोस उत्पन्न देणारे आणि त्याच्यामधून आपल्याला रिटर्न मिळतील असे स्टॉक आपल्याला निवडून ठेवायचे आणि अशा स्टॉकमध्ये आपल्या नजर समोर ठेवायचे आणि अशा स्टॉकमध्ये आपल्याला लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट आपली आणखीन थोडीशी ग्रोथ आपल्याला वाढवत वाढवत चालायचं. फक्त एवढंच आहे, मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये आपण जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतो ना, त्यांच्यावर थोडीशी आता सध्याचं सिच्युएशन थोडंसं वेगळं आहे. तर फक्त आपल्याला प्रॉफिटेबल कंपन्या त्याच्यामधून निवडायच्यात आपल्याला. आपल्याकडे जेवढ्या कंपन्या आहेत त्याच्यामधून आपल्याला आणखीन वेगळ्या कंपन्या निवडायच्यात, म्हणजे जेणेकरता ते प्रत्येक वेळेस ते चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसतात आणि त्यांचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतात. अशा कंपन्या आपल्याला निवडत चालायचं आहे आणि त्या अशा कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करत चालायचे आहे. बघा मित्रांनो, आपल्याला असे स्टॉक काही आपल्याला आपल्या नजरेसमोर ठेवायचे की जेणेकरता या स्टॉकने चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स आतापर्यंत केलेला दिसून येतो आणि इथून पुढेही हे कंपन्या चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतील. ब्रँड कन्सेप्ट लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात आपण. एक सातशे चोवीस रुपये या स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला. इतकी मार्केटमध्ये आज गिरावट असताना सुद्धा, या मार्केटमध्ये गिरावट असताना सुद्धा कंपनी आपणाला एक पर्सेंट आपल्याला ही कंपनीसुद्धा आज पॉझिटिव्ह दिसते. बघा, एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर दोन प्लसमध्ये मायनसमध्ये दिसते दोन पर्सेंटने. सहा महिन्यामध्ये कंपनीनं अडुसष्ट पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी झालेली चौदा जानेवारी दोन हजार बावीस, पूर्ण बावीस गेला आणि तेवीस म्हणजे दोन वर्ष पूर्ण मागे गेलेत. दोन वर्षामध्ये एक हजार पर्सेंट या कंपनीनं मिळवून दिलेले आहेत मित्रांनो. किती एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला एक लाख रुपये या कंपनीनं मिळवून दिलेले आहेत. किती फक्त दोन वर्षामध्ये. बघा किती पॉवरफुल कंपनी आणि आणि किती प्रॉफिटेबल कंपनी आहे. या कंपनीचं जर प्रत्येक वेळेस जर नंबर चांगल्या पद्धतीने येत असतील आणि प्रत्येक वेळेस जर क्वार्टरली चांगल्या पद्धतीने रिटर्न रिझल्ट जर येत असतील तर अशा कंपनीमधून आपण काय एक्झिट व्हायचं. मार्केट कितीही पडू द्या, मार्केट हे हे टेम टेम्पररी पडतं. मार्केट परमनंटली जर बघितलं तर आपल्याला वर जाताना दिसतं. मग मला एक सांगा, मार्केट एवढ्या सिच्युएशनमध्ये, मार्केटमध्ये एवढी आज गिरावट असताना सुद्धा अशा छोट्या छोट्या कंपन्या, काही प्रॉफिटेबल कंपन्या एक पर्सेंटपर्यंत आपणाला ही कंपनी आपणाला प्लसमध्ये दिसते. बघा किती प्रॉफिट असेल या कंपनीचा आणि किती एक या कंपनीमध्ये किती भयानक तेजी असण्याचे, म्हणजे आपल्याला तेजी या कंपनीमध्ये येऊ शकते, कारण की किती प्रॉफिटेबल कंपनी दिसते आपल्याला. बघा ना, एवढं मार्केट खाली पडणार पडत असताना, सगळं इंडेक्स खाली पडत असताना, सगळं निफ्टी फिफ्टी सगळ्या गो मोठमोठ्या कंपन्यासुद्धा, लार्ज कॅप कंपन्यासुद्धा चांगल्या प्रमाणात आपल्याला आज गिरावट दिसतात आणि एका छोट्या कंपनीमध्ये आपल्याला तेजी दिसते. याचं कारण काय? हे आजचाच दिवस नव्हे तर बघू शकतो आपण पाच दिवसात जर बघितलं तीन पर्सेंट फक्त, एका महिन्यात जर बघितलं एकदम फ्लॅट, सहा महिन्यातच कंपनीनं अडुसष्ट पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळून दिले आणि आत्तापर्यंत कंपनी एका सारख्या रेंजमध्ये आणि आत्तापर्यंत ही कंपनी वरच्या दिशेने चालताना आपल्याला दिसून येते. बघा मित्रांनो, अशा प्रॉफिटेबल कंपन्या आपल्याला बघणं गरजेचं आहे. अशा प्रॉफिटेबल कंपन्यामध्ये आपल्याला लॉंग टर्मसाठी टिकून राहणं गरजेचं आहे. मार्केट कितीही पडू द्यावं, मार्केट जेवढं पडेल ना तर तेवढं अशा कंपन्यामध्ये आपल्याला उलट ॲव्हरेज करण्यासाठी आपल्याला एक संधी मिळते. आपल्याला ते आपल्याला आपण ॲव्हरेज करू शकतो. आपली जर इथं कॅपिटल जर आपली दहा हजार असेल तर आपण आणखीन दहा हजार अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. का तर या कंपनीनं भरोसा दिलेला आहे. कधी एक दोन वर्षापासून कंपनी एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते आणि प्रॉफिट या कंपनीतून मिळताना आपल्याला एक दोन वर्षापासून, मागील दोन वर्षापासून दिसते. पण नुसतं आपण चार्टकड बघून नाही चालायचं. हां, चार्टकड जर बघितलं तर एक समजू शकतं आपल्याला की चार्ट वरच्या दिशेने चालला, पण चार्टच्या पलीकडेही एक या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं असतं. ते फंडामेंटलवर आपली प्रत्येक वेळेस जर नजर असेल, तर फंडामेंटल चांगला असेल आणि चार्टमध्ये जर ग्रोथ असेल आपल्याला प्रत्येक वेळेस दिसत असेल आणि मार्केट जर एवढा मार्केट डाऊन जातानाही सुद्धा जर एखादी कंपनी कुठली चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत असेल तर आपण समजू शकतो मार्केट एवढ्या सिच्युएशन जर मध्ये जर ही एखादी कंपनी चांगली परफॉर्मन्स करताना दिसत असेल तर विचार करा, मार्केट जर चांगलं जर चाललं, मार्केट जर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करत तर ह्याच कंपन्या आणखीन किती ग्रो करतील, आणखीन किती या कंपन्या चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतील, हे लक्षात येणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये गिरावट असून सुद्धा या कंपनीमध्ये एक एक पर्सेंटची तेजी दिसते आपल्याला. का तर कंपनी छोटी, एकदम छोट्या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आणि एक छोट्या कंपनीची एक खासियत आहे की खरोखर चालल्या चांगल्या प्रॉफिटेबल कंपन्यांना कितीही मार्केट खाली पडू द्या, चांगल्या पद्धतीनं प कंपन्या परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतं. आणि इथून पुढेही ही कंपनी, आपण या कंपनीबद्दल बराच वेळ डिस्कस केलेले आहे आणि आणखीनही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येईल. बघा, या कंपनीचं जर मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त एक आठशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. किती छोटी कंपनी आहे आणि इथली छोटी कंपनी असून सुद्धा एक एवढी मार्केटमध्ये गिरावट असताना सुद्धा या कंपनीमध्ये आपणाला तेजी दिसून येते. तेजी आजच नव्हे तर कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून ही कंपनी सारखी तेजीमध्ये चालताना आपल्याला दिसून येते. नक्कीच काहीतरी कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करताना कंपनी दिसते. स्टॉकचा पी जर बघितला आपणाला तर सदुसष्ट स्टॉकचा पी सुद्धा दिसतो आणि डिव्हिडंडसुद्धा कंपनी देताना दिसते आपल्याला. जवळपास झिरो पॉईंट एक चौदा पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आर ओ सी बघितला कंपनीचा तर आपल्याला बत्तीस पर्सेंट दिसतो आणि आर ओ ई बघितलं तर ते बेचाळीस पर्सेंट दिसतं. बघू शकतो आपण किती कंपनी प्रॉफिटेबल आहे आणि किती कंपनी प्रॉफिट मोठ्या प्रमाणात कमी मिळवताना दिसते आपल्याला. आर ओ सी बत्तीस पर्सेंट आणि आर ओ ई बेचाळीस पर्सेंट एवढी छोटी कंपनी असतानाही सुद्धा फेस व्हॅल्यू हे आणखीन दहाचा सुद्धा आपल्याला फेस व्हॅल्यू सुद्धा दिसतो. कंपनीच्या जर सेलवर आपण नजर टाकली तर कंपनीमध्ये बघू शकतो आपण, आपल्यासमोर मार्च दोन हजार अकरापासून डाटा दिसतो. कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे दोनच वर्ष, पण मा आपणाला डाटा पूर्वीपासून दिसतो. बऱ्याच दिवसापासून आपल्याला डाटा जवळपास दहा ते अकरा वर्षापासून आपल्यासमोर डाटा दिसतो. तर आपण डाटा बघितल्याच्या नंतर सेलमध्ये कशा पद्धतीनं ग्रोथ आहे की नाही याच्यावरून आपण डिसाईड करू शकतो ना की त्या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की नाही. आजही जरी तो स्टॉक खाली पडला तर आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी म्हणून आपण त्या स्टॉकमध्ये संधी घेऊ शकतो, आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण आपण करण्या अगोदर एक वेळेस आपल्याला बघणं गरजेचं आहे. आपण सेल बघायला होतो आणि नेट प्रॉफिट पण बघणार आहोत, त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो आणखीन आपल्याला त्या स्टॉकमध्ये आपल्याला ॲव्हरेज करायचं की नाही. बघा, मार्च दोन हजार अकराचा डाटा जर बघितला तर वीस करोड, बावीस करोड, एकोणचाळीस करोड, एकावन्न करोड, बासष्ट करोड, अडुसष्ट करोड, ब्याऐंशी करोड, एकाहत्तर करोड, त्रेचाळीस करोड, शहाऐंशी करोड, एकशे त्रेसष्ट आणि दोनशे चौतीस. बघा किती एक चांगल्या रेंजमध्ये कंपनी सेल आपल्याला करताना दिसते. सेल जर चांगल्या पद्धतीनं ग्रोथ असेल तर नेट प्रॉफिटमध्ये पण या कंपनीच्या ग्रोथ असणं शक्य आहे. बघू शकतो आपण नेट प्रॉफिटही बघितलं तर एक सुरुवातीला बघितलं तर मायनसमध्ये होते, नंतर एक करोड, एक करोड, दोन करोड, तीन करोड, परत कंपनी कोविडमध्ये आपल्याला मायनस जाताना दिसली, परत प्लसमध्ये आली एक करोड, दहा करोड आणि कंपनीचं आता बघितलं तर आपल्याला बारा करोडपर्यंत कंपनी प्रॉफिटमध्ये दिसते आपल्याला. या कंपनीवरचा जर कर्जाचा विचार करूया तर कर्ज बघितलं तर आपल्याला इथं बघू शकतो आपण बॉरोइंग कर्ज कंपनीवर एक्केचाळीस करोड कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं तर जवळपास आपल्याला चाळीस करोड रिझर्व्ह दिसते. म्हणजे कंपनीवर कर्ज आणि रिझर्व्ह एका रेंजमध्ये दिसते आपल्याला दोन्हीही गोष्टी. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार करू तर प्रमोटरकडे बघितलं तर जवळपास आपल्याला अठ्ठेचाळीस पर्सेंट, जवळपास एकोणपन्नास पर्सेंटच्या आसपास आपल्याला प्रमोटर होल्डिंगसुद्धा या कंपनीमध्ये दिसून येते. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर जर बघितलं तर आपल्याला दोन पॉईंट अठ्ठेचाळीस पर्सेंट म्हणजे अडीच पर्सेंटच्या आसपास आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये दिसतात. आणि पब्लिककडे जर विचार केला तर अठ्ठेचाळीस पर्सेंटपर्यंत आपल्याला या कंपनीमध्ये पब्लिकसुद्धा दिसते. म्हणजे इन्व्हेस्टर जर चा विचार केला चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट आहे जवळपास पन्नास पर्सेंटच्या आसपास प्रमोटरकडे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये आहेत. मग अशा प्रॉफिटेबल कंपनीमध्ये आपल्याला जर ॲव्हरेज नाही करायचं तर मग आपल्याला कुण्या कंपनीमध्ये करायचं? बघू शकतो आपल्याला एक दोन वर्षामध्ये कंपनीने एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला एक लाख रुपये च्या वर अमाऊंट नेऊन आपली मांडलेली आहे, आपली नेऊन ठेवलेली आहे, आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. आणि या का ॲक्झिटी जर बघितलं, कंपनीच्या बॉटमपासून जर बघितलं तर आतापर्यंत कंपनीनं आपल्याला जवळपास अकराशे सत्तर पर्सेंटपर्यंत या कंपनीनं रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. म्हणजे खूप चांगला पद्धतीचा कंपनी परफॉर्मन्स करताना सुद्धा दिसते. तर कंपनीचा और जर विचार केला तर बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा एक बॅग बनवण्याचं काम करते कंपनी. स्कूल बॅग आणि ट्रॅव्हल्स बॅगसुद्धा ही कंपनी बनवण्याचं काम करते. आपण साईटवर जाऊन तेही बघू शकतो. मित्रांनो, आपण बघा या कंपनीच्या साईटवर आलेले आहेत आणि साईटवर आल्याच्या नंतर या कंपनीमध्ये आपण बघू शकतो कशा पद्धतीनं कंपनी बिझनेस करते. ही कंपनी एकतर कपड्यामध्ये पण मॅन्युफॅक्चरिंग करताना दिसते आपल्याला कंपनी आणि बॅग्समध्ये पण ही कंपनी काम करताना दिसते. एक छोट्या मोठ्या कंप वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या बॅगमध्ये कंपनीसुद्धा काम करताना दिसते, जसं की स्कूल बॅग, ट्रॅव्हलिंग बॅग्स, आणखीन अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बॅग्स आणि कपड्यामध्ये ही कंपनी काम करते. फॅन्सी कपडे सुद्धा ही कंपनी बनवण्याचं काम करते. पर्समध्ये, लेडीज पर्समध्ये महागड्या वस वस्तू या कंपनी बनवण्याचं कंपनी काम करते. आणि एकलौती कंपनी, चांगल्या पद्धतीची कंपनी आणि खूप मोठी कंपनी आहे ही. या कंपनीचा बिझनेस जर बघितला तर खूप मोठ्या प्रमाणात बिझनेस या कंपनीचा आता सेल होताना दिसतं. आणि मॅन्युफॅक्चरिंग तर करतेच कंपनी, पण मोठमोठाले या कंपनीचे स्टोअरसुद्धा अवेलेबल आहेत मोठमोठाले सिटींना. तर ही ओव्हरऑल जर विचार केला तर छोटी कंपनी म्हणायला छोटी कंपनी आहे, पण काम कंपनीचं खूप भयानक आणि खूप तेजीमध्ये चालताना या कंपनीचं काम दिसते आपल्याला. आपण अशा स्टॉकसोबत आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. एक छोटीशी एक आपणाला स्मॉल कॅप म्हटलं तरी चालते कंपनी. एक आठशे करोड फक्त मार्केट कॅप आहे कंपनीचं. एक खूप खूप छोटी कंपनी आणि इथून आपल्याला चांगला रिटर्न मिळू शकतो. एक थोडीशी रिस्क पण असू असू शकते या स्टॉकमध्ये, पण तेवढाच आपल्याला रिवॉर्डसुद्धा मिळू शकतो. रिस्क जर बघितलं तर इथं फक्त हंड्रेड पर्सेंट रिस्क रिस्क असते, पण रिवॉर्ड जर बघितला तर कंपनीला दोनच वर्षामध्ये एक हजार पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेला दिसतो. एवढी छोटी कंपनी असताना सुद्धा आपल्याला ह्या अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मार्केट कितीही पडू द्या, आपल्याकडे जर असा स्टॉक जर असेल ना तर आपण अजिबात अशा स्टॉकमधून एक्झिट होऊन आपल्या आपण गलती करायची नाही. कारण की परत आपण जर अशा वेळेस जर आपण एक्झिट होतो, मार्केट काही सारखं सारखं रोज मार्केट खाली पडणार नाही, मार्केट तर एक दिवस वर जाणारच आहे. तर मग आपल्याला जर संधी असेल, आपल्याकडे जर फंड अवेलेबल आपला असेल तर आपण कॅपिटल थोडीशी आपली आणखीन वाढवायची आणि आपल्याला अशा चांगल्या प्रॉफिटेबल कंपन्यांमध्ये आपल्याला आपली कंपनी आपली अमाऊंट आपल्याला ॲड करत चालायची. आणि आपल्याकडे जर सध्याचा जर फंडचा जर आपल्याकडे प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याकडे सध्या जर फंड नसेल तर आपण काही न करता, ॲव्हरेज न करता आणि काही न एक्झिट न होता आपण शांतपणे बघायचं आणि आपण फक्त मार्केटचा अभ्यास करायचा आणि शांत थांबायचं. मार्केट एक दिवस परत वरी जाणार आहेत आणि जेवढेही स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करणारे स्टॉक जेवढे खाली आलेत तेवढे एक दिवस परत वर गेल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त ते आपल्याला.
होल्ड करता आले पाहिजेत. आपण एक्झिट अजिबात व्हायचं नाही. एक्झिट झाल्याच्या नंतर परत आपल्याला पस्तावा येऊ शकतो की परत मार्केट वर जाणार परमनंटली. तर हे टेम्पररी आहे. परमनंटली जर बघितलं तर आपल्याला मार्केट वरच्या दिशेने जाताना दिसतात. एवढा कोविडचा सुद्धा प्रॉब्लेम आला होता, त्याही सिच्युएशनमध्ये आता तर नॉर्मल नॉर्मल आहे. एवढी तर आपल्याला थोडीशी गिरावट. आणि उलट जर बघितलं तर आपण इन्व्हेस्टर लोक आहोत, आपल्यासाठी जर म्हणलं तर ही खरंच संधी आहे आपल्यासाठी. इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एक आपल्याला संधी मिळालेली आहे. आपली होल्डिंग आपल्याला वाढवण्यासाठी एक संधी मिळालेली आहे. तर या संधीचं आपण सोनं केलं पाहिजेत. या अशा गिरावटीचा आपण खरोखर जर बघितलं तर फायदा केला पाहिजेत. आणि ज्यावेळेस आपण मी सांगितलं होतं ज्यावेळेस की आपल्याकडे एक वेगळा फंड असणं गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला केव्हा अशी गिरावट जेव्हा दिसते त्यावेळेस आपल्याला ते आपला वेगळा फंड आपण जे चांगल्या लार्ज कॅपमध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करून ठेवला आहे तो फंड आपण काढून अशा छोट्या छोट्या मायक्रो कॅपमध्ये चांगल्या प्रॉफिटेबल कंपनीमध्ये आपल्याला परत तो फंड आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचा आणि आपल्याला थोडी आपली कॅपिटल वाढवत वाढवत लाँग टर्मसाठी आपल्याला ती कॅपिटल आपल्याला सोडून द्यायची. तर यासाठी आपल्याला वेगळा फंड असणं गरजेचं आहे. वेगळे आपली कॅपिटल वेगळी वेगळ्या जागेवर असणं गरजेचं आहे. ते आता आपण ॲव्हरेज करू शकतो बघा. आणि आपण परत परत तेच वेळेस सांगितलं होतं की चांगले चांगले स्टॉक आपल्या नजरेसमोर असू द्या, जे की प्रॉफिटेबल स्टॉक आहेत. स्टॉक आपल्या कम आपल्या पोर्टफोलिओमध्ये भरपूर प्रमाणात आहेत, पण चांगले चांगले स्टॉक आपण का नजरेसमोर ठेवायचे की जेणेकरता अशी जर गिरावट आली तर सगळ्या कंपन्यांमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, कारण की एवढं एकदम आपल्याकडे फंड अवेलेबल नसू शकते. तर त्यासाठी आपल्याला आपल्या ज्या चांगल्या कंपन्या परफॉर्मन्स करताना दिसतात तेवढ्याच कंपन्यामध्ये अगोदर आपल्याला ॲव्हरेजिंग करायची आणि त्याच कंपन्यामध्ये आपली कॅपिटल थोडीशी ॲड करायची आणि तीच कंपनी आपल्याला चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स आणखीन करून देईल अशी आपण अपेक्षा ठेवायची आणि अशी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करत चालायचं त्या छोट्या छोट्या कंपन्यासोबत. बघा, कंपनी छोटी आहे पण किती प्रॉफिटेबल कंपनी, दोन वर्षामध्ये इथलं पर्सेंटेज मिळून दिलं, खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. ज्यांच्याकडे कुणाकडे जर ही कंपनी असेल, ब्रँड कन्सेप्ट लिमिटेड ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर अजिबात या स्टॉकमधून एक्झिट होण्याचा विचारसुद्धा करू नका. ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर आपल्याला थोड्याफार प्रमाणात आताही डिस्काउंटलाही सुद्धा कंपनी मिळताना दिसते. थोडीशी एंट्री घ्या, इथं थोडीशी आपली कॅपिटल ॲड करा आणि लॉंग टर्मसाठी इथून सुद्धा आपण सुरुवात करू शकतो. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर ते लॉंग टर्मसाठी चालू शकता आणि ज्यांच्याकडे नसेल ते एंट्री घेऊ शकतो आपण. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, स्टॉक एकदम क्वालिटीचा स्टॉक आहे आणि एक बिझनेस पण या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा आहे. तर आपण या स्टॉकसोबत लॉंग टर्मसाठी चालण्याचा विचार करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीनच कुणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत आपण, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.